नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर गोष्टीबद्दल बोलणार आहोत, स्टॅम्प पेपर. अनेकांना वाटतं की हे सोपं आहे, पण यात बरेच नियम आणि गैरसमज आहेत. छोटीशी चूक पण मोठी डोकेदुखी ठरू शकते. आज आपण हेच नियम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, जेणेकरून व्यवहार सुरक्षित होतील. सुरुवात करताना स्टॅम्प ड्युटी म्हणजे काय हे थोडं स्पष्ट करूया का?
हां, एक प्रकारचा सरकारी कर आहे, बरोबर?
हो, अगदी. कायदेशीर दस्तऐवजांवर लागणारा कर. यामुळे त्या व्यवहाराला एक कायदेशीर मान्यता मिळते. स्टॅम्प पेपर आणि ही ड्युटी म्हणजे व्यवहाराच्या कायदेशीरपणासाठी खूप आवश्यक आहेत.
बरोबर. तर सगळ्यात जास्त गोंधळ असतो तो स्टॅम्प पेपरच्या व्हॅलिडिटीबद्दल. म्हणजे तो खरेदी केल्यावर किती दिवसांत वापरावा लागतो, त्याची काही एक्सपायरी डेट असते का?
हा खूप कॉमन प्रश्न आहे. गंमत म्हणजे कायद्यात अशी कोणती निश्चित अंतिम तारीख नाहीये, पण एक व्यावहारिक सल्ला असा दिला जातो की खरेदी केल्यापासून 6 महिन्यांच्या आत वापरणं हे बरं असतं.
अच्छा, म्हणजे कायदा नाहीये पण सल्ला आहे. हो, कारण कसं आहे, खूप जुना स्टॅम्प पेपर असेल तर कोर्टात त्याच्या वैधतेबद्दल प्रश्न उभा राहू शकतो. मग ते सिद्ध करायची जबाबदारी आपल्यावर येते. उगाच कायदेशीर कटकट नको म्हणून 6 महिन्यांचा नियम पाळणं सुरक्षित.
समजला. म्हणजे डेडलाईन नाही, पण अडचण टाळण्यासाठी 6 महिने महत्वाचे. ओके. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा. समजा स्टॅम्प पेपरवर काहीतरी लिहायचंय आणि लिहिताना चूक झाली, नाव चुकलं, आकडा चुकला, मग काय खाडाखोड किंवा करेक्शन टेप वगैरे चालतं का?
नाही, अजिबात नाही. हा नियम एकदम स्पष्ट आहे. स्टॅम्प पेपरवर कोणत्याही प्रकारची खाडाखोड, ओव्हररायटिंग, व्हाईटनर किंवा दुसरी कोणतीही सुधारणा चालत नाही. बिलकुल नाही.
अरे देवा!
हो, यामागचा उद्देशच हा आहे की दस्तऐवजात कोणताही बदल किंवा फसवणूक होऊ नये. चूक कितीही किरकोळ असो, तो पेपर अवैध ठरतो. नवीनच स्टॅम्प पेपर घ्यावा लागतो.
म्हणजे एक अक्षर जरी चुकलं तरी पूर्ण पेपर आणि स्टॅम्प ड्युटी वाया. बापरे, हे तर खूपच त्रासदायक आणि खर्चिक पण.
बरोबर. म्हणूनच लिहिण्यापूर्वी मसुदा नीट तपासणं खूप गरजेचं आहे. आणि याच चुका टाळण्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी आता ई स्टॅम्पिंगचा पर्याय जास्त वापरला जातोय.
हो, ऐकलंय ई स्टॅम्पिंगबद्दल. पण हा नेहमीच्या स्टॅम्प पेपरपेक्षा वेगळा कसा असतो आणि त्याला इतकं महत्त्व का दिलं जात आहे?
मुख्य फरक आहे सुरक्षिततेचा आणि सुलभतेचा. ई स्टॅम्प हा डिजिटल असतो. त्याचा एक युनिक नंबर असतो. त्यामुळे तो बनावट करणं जवळपास अशक्य आहे. आणि तो कोणी कधी वापरला हे ऑनलाईन लगेच ट्रॅक करता येतं. पारंपरिक पेपरमध्ये फसवणुकीची शक्यता थोडी जास्त असते. म्हणूनच आता अनेक राज्यांमध्ये ई स्टॅम्प अनिवार्य केले आहेत किंवा त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे.
ते जास्त पारदर्शक आहेत.
हो, म्हणजे फसवणूक टळते आणि सगळं रेकॉर्डवर राहतं. हे महत्वाचं आहे. पण हे स्टॅम्प पेपर्स, मग ते पारंपरिक असोत किंवा ई स्टॅम्प, मिळतात कुठे नक्की आणि त्यावर किती ड्युटी भरायची हे कसं ठरतं?
धारक विक्रेतेच विकू शकतात, त्यांच्याकडूनच घ्यावेत. ई स्टॅम्पसाठी सरकारची अधिकृत पोर्टल्स आहेत किंवा काही बँका आणि मान्यताप्राप्त केंद्रे आहेत. राहिला प्रश्न किमतीचा, तर ती तुम्ही कोणता व्यवहार करत आहात, म्हणजे खरेदी खत, भाडे करार वगैरे, आणि त्या व्यवहाराची एकूण किंमत किती आहे यावर अवलंबून असते. प्रत्येक राज्याचे आणि व्यवहाराचे दर वेगवेगळे असू शकतात.
ओके, हे स्पष्ट झालं. आता शेवटचा एक प्रश्न. समजा 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर घेतला, त्यावर करार केला आणि खाली बरीच जागा उरली आहे, तर तोच पेपर नंतर दुसऱ्या कुठल्या तरी कामासाठी वापरता येतो का, जागा आहे म्हणून?
नाही नाही, अजिबात नाही. हा पण नियम खूप कडक आहे. एक स्टॅम्प पेपर फक्त आणि फक्त एकाच व्यवहारासाठी वापरता येतो. एकदा त्यावर व्यवहार नोंदवला गेला की त्या पेपरचं काम संपलं, भलेही त्यावर कोरी जागा शिल्लक असेल.
म्हणजे जागा असली तरी ती वायाच.
हो, तोच पेपर दुसऱ्या कामासाठी वापरणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तसं केलं तर फसवणूक मानली जाईल आणि कायदेशीर कारवाई होऊ शकते.
बापरे, म्हणजे वन पेपर वन ट्रान्झॅक्शन, हे लक्षात ठेवायला हवं. तर आजच्या चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. स्टॅम्प पेपर 6 महिन्यां वापरणं सुरक्षित, चुकांना अजिबात माफी नाही, नवीनच घ्यावा लागतो. ई स्टॅम्प जास्त सुरक्षित आणि ट्रॅक करण्याजोगा पर्याय. खरेदी नेहमी अधिकृत ठिकाणाहूनच करायची आणि एक पेपर फक्त एकाच कामासाठी वापरायचा, पुन्हा नाही.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे स्टॅम्प पेपरचे नियम थोडे किचकट वाटू शकतात, पण ते आपल्या कायदेशीर व्यवहारांचा पाया आहेत. त्यांचं पालन नाही केलं तर मोठा आर्थिक नुकसान किंवा कायदेशीर पेच प्रसंग उभा राहू शकतो. त्यामुळे नियम माहिती असणं आणि ते पाळणं हे फक्त बंधन नाही, तर आपल्या स्वतःच्या फायद्याचं आहे. जरा विचार करा, एका छोट्या नियमाकडे दुर्लक्ष केल्याने भविष्यात किती मोठी समस्या येऊ शकते.